नमस्कार. शीर्षक वाचून तुम्ही जरा आश्चर्यात पडला असाल आणि नक्की म्हणाल की मराठी माणसांच्या मध्ये एकी कधीच होत नाही. होय, शीर्षक अगदी बरोबर वाचलाय. प्रभाकर सूर्यवंशींनी वाचली आहे गाढवापुढे गीता. आता प्रभाकर सूर्यवंशींनी गाढवापुढे गीता वाचली असं म्हणताना मला प्रभाकर सूर्यवंशीच्या व्हिडिओवर टीका करायची आहे का, हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये येत असेल. तर होय, प्रभाकर सूर्यवंशीच्या व्हिडिओवर माझा आक्षेप आहे, तो मला व्यक्त करायचा आहे. म्हणजे ही टीका नाही आहे, प्रभाकर सूर्यवंशीला मी वाईट म्हणत नाही आहे, त्यांनी काही चूक केलंय असं म्हणत नाही आहे, पण त्या एका व्हिडिओवरती माझा आक्षेप आहे, बाकी सगळ्या व्हिडिओला माझं समर्थन आहे आणि त्या एका व्हिडिओवरती माझा आक्षेप आहे आणि तोच व्यक्त करायला मी आलोय. गाढवापुढे गीता वाचणं हा जो शब्दप्रयोग आपल्याकडे रूढ झाला ना, तो एका निर्बुद्ध अक्कल नसलेल्या माणसांना ज्ञानामृत पाजल्यावर काय होतं, ज्यांना आपल्या कानाची दोन्हीही झापडं बंद करून ठेवलेली आहेत, ज्याची मेंदूची झापडं बंद आहेत, अशा माणसाला झापडा देऊन जरी ज्ञान शिकवलं तरी काहीही उपयोग होत नाही. म्हणून गाढवापुढे गीता वाचायची नसते असा आपल्याकडचा समज रूढ झालाय. प्रभाकर सूर्यवंशींनी नेमकं तेच केलंय. मंडळी, आहे असं की आम्ही जे काही मराठीतले या राजकीय विश्लेषकाच्या भूमिकेमध्ये, पत्रकाराच्या नाही, राजकीय विश्लेषकाच्या भूमिकेमध्ये महाराष्ट्रातल्या राजकारणाविषयी आपलं मत व्यक्त करतो, त्या सगळ्यांना कोणत्या ना कोणत्या पक्षाकडून टीका करण्याची एक भारी हौस आहे. म्हणजे कोणी आमच्यासारख्यांना, भाऊंना, मला, प्रभाकरला किंवा अनयला किंवा अजून आबा माळकरला किंवा आपल्या अविनाश अघोरला, या सगळ्यांना भाजपचे चमचे, दलाल, चाटे, गोदी मीडिया, मोदी मीडिया, मोदी भक्त, मोदींचे गुलाम, दीड टक्केवाले, बामण, भटुरगे असल्या वेगवेगळ्या शब्दांमध्ये बोलत असतात. जे कोणी तिकडची बाजू मांडतात त्यांना अजून काही काही शब्दांमध्ये वेगवेगळ्या याच्यामध्ये त्याच्यावरती टीका केली जाते. ती टीका करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. ज्या अर्थी आम्ही एवढं वेगवेगळे विषय मांडतो आहोत त्या अर्थी आमच्याही विषयावर आक्षेप घेणारी माणसं असतात. आता काही जणांना वेगळाच आक्षेप आहे. तो आक्षेप म्हणजे खाली गुगल पे, फोन पे, पेटीएम हे नंबर देऊन आम्ही कटोरा घेऊन वाढे मायच्या नादामध्ये का जातोय जातोय म्हणतोय. कारण हे बघणाऱ्या लोकांना असं वाटतं की हे चाललं पाहिजे, म्हणून त्यांचा आग्रह आहे की आम्हाला काही मदत करण्यासाठीचे मार्ग सांगा. आणि हा मार्ग त्या लोकांसाठी आहे ज्यांना काहीतरी करावं वाटतंय, द्यावं वाटतंय, त्यांना आपलं योगदान द्यावं वाटतंय. ज्यांना द्यायचंच नाही आहे त्यांनी हे नंबरही बघू नयेत. गुगल पेचा आहे की फोन पेचा आहे की पेटीएमचा आहे की बँक अकाउंट आहे हेही बघण्याचं कारण नाही.
ज्यांना हे भीक मागणं वाटतंय ते कधीच द्यायच्या भानगडीत पडणार नाहीत आणि ज्यांना द्यावं वाटतंय ते कधीच याला भीक किंवा तत्सम शब्दांनी त्याची अवहेलना करणार नाही. ज्यांना द्यावं वाटतंय ते देतील आणि जे देत आहेत त्यांच्या पैशाचा फायदाच होतोय. त्यामुळं अजूनही माझी विनंती आहे की जर तुम्ही ज्या ज्या चॅनलवरती असे नंबर येत असतील त्यांना द्यावं वाटत असेल तर नक्की द्या, अनालायझरला तर नक्कीच द्या, कारण यूट्यूबचं मॉनिटायझेशनचं उत्पन्न आता कमी होत चाललंय आणि हा सगळा चार पाच जणांच्या स्टाफ सहितचा गाडा पुढे नेण्यासाठी आपल्या सगळ्या सहकार्यांची गरज असणार आहे. आता येतोय पुन्हा त्याच मुद्द्यावर की या विषयावर देखील प्रभाकर सूर्यवंशीची खेचण्याचा प्रयत्न झाला. भीक मागतोय, गुगल पेने मागतोय, पेटीएमनी मागतोय, यांनी मागतोय. प्रभाकर सूर्यवंशी जरासा संवेदनशील माणूस असल्यामुळं जरासे अस्वस्थ झाले आणि त्यांनी त्यांच्यावर टीका करणाऱ्या लोकांना उत्तर द्यायला सुरुवात केली. ते म्हणाले की जेव्हा मी हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेऊन निघालो होतो तेव्हा माझ्यावर टीका करणारे चड्डीत सुद्धा नसतील वगैरे वगैरे. हे खरं आहे, अगदी खरं आहे. ज्या वेळेला तुम्ही कामाला सुरुवात केली असेल तेव्हा हे व्हिडिओ करणारे अक्षरशः चड्डीत सुद्धा नसतील किंवा मनगटापासून कोपरापर्यंत चमकीची झालर ओढत रस्त्यावर फिरत असतील. हे खरं आहे, अगदी खरं आहे. पण या अशा ज्यांचा उल्लेख करणं देखील आवश्यक नाही अशा लोकांच्या वरती आपले श्रम शक्ती घालून प्रभाकर सूर्यवंशींनी गाढवापुढे गीता वाचली आहे असंच मला वाटतं. वेळ कोणासाठी द्यावा? ज्यांना आपलं ऐकावं वाटतं, जे आपल्या मताशी सहमत असतात, ज्यांना आपल्या मांडलेल्या विचारांच्या मध्ये काहीतरी अर्थ आहे वाटतं, आपल्या विचारांच्या मध्ये ज्यांना दम आहे असा वाटतो, ज्यांना त्याचं कौतुक वाटतं, त्यावर चर्चा करायला आवडते, अशा लोकांसाठी आपले विचार मांडावेत, आपल्या प्रेक्षकांसाठी आपले विचार मांडावेत. या टीका करणाऱ्या माणसांच्या मध्ये आणि काही अज्ञानी राजकारण्यांच्या मध्ये एक साम्य आहे. एखादा पुढारी असतो आणि कोणत्याही सभेत जाऊन भाषण करतो आणि तो म्हणत असतो की आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे तो कार्यक्रम खूप चांगला कार्यक्रम आहे, अशा कार्यक्रमांची लोकांना गरज असते, अशा स्वरूपाचे कार्यक्रम वारंवार आयोजित केले जावेत ज्यातून या सगळ्या लोकांना ज्ञान मिळेल, माहिती मिळेल, अशी माहिती त्यांना त्यांच्या विकासासाठी उपयोगाची असते. भाषण क्षेत्र बदलून, नावं बदलून तेच असतं, कायम तेच असतं. अशा स्वरूपाची अज्ञानी पुढारी जसं भाषण करत असतात ना, तसंच काही अज्ञानी लोक टीका करताना त्याच त्या शब्दांचा वापर करतात. काय माहित आहे तुम्हाला, काय बोलले तुम्ही, जरा हे बोला ना, ते का नाही बोलले, त्याच्यावर का नाही बोलले. अरे हा कॉमेडी शो नाही आहे, हा शो फरमाईशी शो नाही आहे. इथे अभिव्यक्ती होते विचारांची, त्याच्याशी सहमती आणि असहमती हा वेगळा विषय. ज्याला आवडत नाही त्याला मान्य होत नाही, ज्याला आवडतं ते मान्य करतात, त्याचं कौतुक करतात. त्यामुळं हे का बोललं नाही, ते का बोलले नाही, तुम्ही असेच आहात, तुम्ही याच्याकडून पेड आहात, त्याच्याकडून पेड आहात, सांगितलंय ना एकदा.
म्हणजे मी तर जाहीरपणे सांगितलंय, प्रभाकर सूर्यवंशींनी देखील जाहीरपणे ते सांगावं अशी माझी अपेक्षा आहे. होय, आम्ही विकल्या गेलेलो आहोत, आम्ही विकल्या गेलेलो आहोत ते आमच्या श्रोत्यांना, आमच्या प्रेक्षकांना, ज्यांनी शंभर दोनशे पाचशे रुपये देऊन आम्हाला विकत घेतलेलं आहे. होय, आम्ही विकल्या गेलेलो आहोत. होय, आम्ही पाकिट पत्रकार आहोत. भेटल्यावर प्रत्यक्ष भेटीत कोणीतरी चहा पाजतं, त्यासोबत बिस्किट खायला देतं, म्हणून आम्ही चाय बिस्किट पत्रकार होतो आणि त्याचं बिल ते देतात. कोणीतरी भेटल्यावर घरी नेऊन मुद्दाम खायला घालतं, तेव्हा आम्ही खाण्यावरचे पत्रकार होतो. त्या प्रेमात त्या प्रेमात राहतो, आम्ही खाण्यावरचे पत्रकार होतो. घरातून निघता निघता कोणी पाकिट हातामध्ये देतं, कोणी एखादी वस्तू हातामध्ये देतं, कोणी लाडवांचा डब्बा देतं, कोणी तिळगुळाचा डब्बा देतं, कोणी लोण्याचा डब्बा देतं आणि त्याच डब्यात आम्ही कृतार्थ होऊन जातो. होय, आम्ही पाकिट पत्रकार होतो. आणि ज्यांना देताना आनंद वाटतोय, घेणाऱ्याला भरून पावल्यासारखं वाटतंय, या व्यवहारात ज्यांचं पोट दुखतंय त्यांचा विचार करण्याची गरजच नाही प्रभाकर सूर्यवंशीची. म्हणून अशा गाढवांच्या पुढे गीता वाचण्याची आवश्यकताच नव्हती असं मला वाटतंय. उलट मी त्या गाढवांना सांगतो की बाबांनो, रेका रेका त्या निमित्तानं तरी Sushil Kulkarni, प्रभाकर सूर्यवंशी, भाऊ तोरसेकर ज्यांना माहीत नाही त्यांना माहीत होतील, तुमच्या थंबनेलवरचे आमचे फोटो लागतील आणि लोक कौतुकानं पुन्हा ह्या नेमकं बोलतोय काय म्हणून बघायला येतील. तुम्ही आमचा रीच वाढवत आहात, तेवढा वाढवण्याचं काम करत राहावं एवढीच विनंती करतोय आणि प्रभाकर सूर्यवंशींना सांगतोय, पुन्हा या असल्या गाढवांच्या पुढे गीता वाचू नका. नमस्कार.